अहेरी शहरातील प्रभाग क्रमांक 16 चेरपल्ली येथील रहिवासी राजेश्वर बुच्चम रामटेके यांची पत्नी अंजली राजेश्वर रामटेके हे दिनांक 11 मे रोजी सकाळी तेंदूपत्ता तोडण्यासाठी जंगलात गेले असता त्यांच्यावर रानडुकराने हल्ला केल्याची घटना घडली आहे. त्यामध्ये ती गंभीर जखमी झाली आहे. सदर घटना सकाळी सुमारे 8:30 ते 9 वाजताच्या दरम्यान घडल्याची माहिती प्राप्त झाली असून त्यांना अहेरी येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. सध्या अहेरी तालुक्यातील खेडेगावांमध्ये तेंदूपत्ता तोडण्याचा सीझन सुरू झाला असून सामान्यांपासून ते गोरगरीब परिवारातील नागरिक कामासाठी पहाटेला जंगलात जात असतात. मात्र त्यांना जंगली जनावरांचा सामना करावा लागेल याची कल्पना नसते. त्यामुळे असे गंभीर अपघात होत असतात. त्यामुळे नागरिकांनी तेंदूपत्ता तोडण्यासाठी जाताना सावधान असणे आवश्यक आहे, जेणेकरून जंगली जनावरांच्या हल्ल्यापासून बचावता येईल.